मित्रांनो, एक माहेरवाशीण आपल्या बापाचं किती रक्त आटवणार, किती रक्त आटवणार. एका दमलेल्या बाबाची कहाणी तुला, हे गाणं तुम्ही ऐकलं असेल. असा दमलेला बाप कोण आहे आणि ती माहेरवाशीण कोण आहे हे आज आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एक माहेरवाशीण आपल्या वडिलांचं रक्त आटवते, आपल्या बापाचं, आपल्या पित्याचं रक्त आटवते असं म्हणायला हरकत नाही. ते गाणं तुम्हाला माहिती असेल, दमलेल्या बाबांची कहाणी तुला. आपला पिता आपल्या आजारी मुलीला ते गाणं ऐकवतोय. इथे उलटी गोष्ट आहे. मी का म्हणतो असं, तर बाप थकलाय, बाप दमलाय, पावसात भिजतोय, उन्हात फिरतोय, कोणासाठी? तर आपल्या लेकीसाठी. 80 वर्षाचा तो 80 वर्ष त्याने ओलांडलेली आहे, 80 पार केलेली आहे. अशी व्यक्ती कोण? तर शरदचंद्रजी पवार. आणि त्यांची कन्या कोण? तर सुप्रिया सुळे. मित्रांनो, ती म्हणते मी माझ्या बापासाठी, माझ्या बापाला असा कोण करेल काय, माझ्या बापाला असा त्रास झाला तर माझ्या बापाचं, माझ्या बापाचं, असे तिचे तुम्ही वक्तव्य ऐकले असाल. जर बापाची तिला काळजी असेल, काळजी असती तर ही वेळ तिने त्यांच्यावरती आणू दिली नसती. तिने स्वतःच्या क्षमतावरती, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या कुवतीवरती ही निवडणूक लढवली असती. पण काय करणार, पूर्णपणे ती दोषी नाही आहे. कारण त्या पित्याने आपल्या पंखाखाली तिला जोपासलं होतं, सांभाळलं होतं, त्या उभेखाली ठेवलं होतं. त्यामुळे त्या पिलाने, त्या सुप्रिया सुळेने कधी उंच भरारी मारली नाही, उंच भरारी मारली नाही. ती प्रत्येक वेळी आपल्या पित्यावरती निर्भर राहिली. आणि हीच गोष्ट आता निदर्शनात येते त्या बारामतीमध्ये सुद्धा. त्यांनी फक्त संसदपटू म्हणून आपली ख्याती मिळवली, पण जमिनीवरती, धरातलवरती त्यांनी काम केलेलं नाही, जनसंपर्क साधलेला नाही. इतक्या वर्षामध्ये ती आपल्या वडिलांवरती विसंबून राहिली. आणि ही वेळ तिच्यावरती आली आहे का, तर त्याला कारण हे आहे की तिचे पिता मित्रांनो, तिचे पिता शरदचंद्रजी पवार आज उन्हातान्हात फिरतायत, पावसात भिजतायत आणि प्रचार दौरे करतायत, प्रचार सभा घेतायत आपल्या कन्येसाठी. आणि हे करताना त्याने आपल्या सुनेलासुद्धा नाकारलं, सुनेत्रा पवारांना. त्या काय म्हणाले, सुप्रिया सुळे ही प्रथम पवार आहे आणि सुनेत्रा ही बाहेरून आलेली आहे, ती पवार नाही आहे. म्हणजे बघा, त्यांनी एका सासूरवासिणीवरती बोट ठेवलं, त्यांनी एका सासूरवासिणीवरती बोट ठेवलं. आणि एकाच नव्हे तर जेवढ्या सासूरवासिणी आहेत, जेवढ्या विवाहिता आहेत त्यांना त्यांनी परकं करून टाकलं. ज्या घरात त्या नांदायला आल्या त्या घरातून त्यांनी परकं करून टाकलं, म्हणजे महिलांचा अपमान केला. ही पहिली गोष्ट. काय वेळ आली बघा ह्या पित्यावरती, कुठल्या थराला ते गेलेत, काय बोलतायत काय नाही बोलतायत त्याचं त्यांना भान उरलं नाही. मित्रांनो, एका मुलाखतीमध्ये ते पत्रकारांना मुलाखती देत होते, बोलत होते, चर्चा करत होते. त्यावेळी ते असे म्हणाले की मला एक ग्रामीण महिला भेटायला आल्या होत्या आणि त्या ग्रामीण महिलांनी माझ्यासमोर एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न असा होता की अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभं केलं त्या राम मंदिरामध्ये त्या रामचंद्रांच्या बाजूला सीता माता का नाही आहेत, सीता मातेची मूर्ती का नाही आहे? मित्रांनो, किती हास्यास्पद गोष्ट आहे. शरदचंद्रजी पवार यांना माहीत नाही आहे का की रामचंद्रांचा विवाह हा युवा स्थितीत झाला, युवा स्थितीत झाला आणि त्यांनी ते धनुष्य उचललं, शिवधनुष्य उचललं. त्यानंतर त्यांच्या गळ्यामध्ये सीतामातेने काय घातलं, हार घातलेला आहे आणि त्यांच्याशी ती विवाहबद्ध झाली. बालविवाह झालेला नाही आहे. ही साधी गोष्ट शरदचंद्रजी पवार यांना माहिती नाही आहे का? ज्या महिलांनी त्यांना प्रश्न विचारला असं ते म्हणतायत, आणि त्या जर गावच्या महिला असतील, देहाती महिला असतील तर त्यांना नक्की माहीत असेल रामायण आणि महाभारत. महाभारताच्या कथा, रामायणाच्या कथा त्यांनी नक्की ऐकल्या असतील. एखादी शहरातली मुलगी असती, शहरातल्या बायका असत्या तर एखाद्या वेळेस मी म्हणू शकलो असतो की त्यांना रामायण महाभारताची तेवढी माहिती नाही आहे. पण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावातल्या महिलांना रामायण आणि महाभारत माहिती आहे. त्यामुळे रामाचा विवाह कधी झाला हे त्या महिलांना माहिती आहे.
कधी झाला हेही माहिती आहे, युवा स्थितीत असताना, बाल्यस्थितीत नव्हे. आणि रामचंद्रांची जी त्या विग्रहाची जी प्राणप्रतिष्ठा झाली म्हणजे बाल्य अवस्थेत आहे ती, त्या बाल्य स्वरूपात जी मूर्ती आहे तिची तिथे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मग तिथे सीतामातेचा प्रश्नच येत नाही. ही साधी सरळ गोष्ट शरदचंद्रजी पवार यांना माहिती नाही का? विरोध करायचा, नरेंद्र मोदीजींचा विरोध करायचा, भारतीय जनता पार्टीचा विरोध करायचा, हे करता करता ते रामाचा विरोध करायला लागले. रामाचा, त्या राम मंदिराचा विरोध करायला लागले, त्या अयोध्येचा विरोध करायला लागले, त्या प्राणप्रतिष्ठेचा विरोध करायला लागले आणि त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करायला लागले. म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. आणि ही जी चर्चा ते करतायत कोणाशी, पत्रकारांशी, त्यामधील एकाही पत्रकारांनी त्यांना उलटून प्रश्न विचारला नाही, कारण त्यांनाही रामायण माहीत असेल, रामाचा विवाह कधी झाला तो, मग सीता त्यांच्यासोबत कधी असणार ती, त्यांनी हा प्रश्न नाही केला, कारण शेवटी ते गुलाम पत्रकार आहेत, चाटुकार पत्रकार आहेत, चाय बिस्कुट पत्रकार, HMV पत्रकार, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीची आहे. पण एवढी वर्ष राजकारण करून आपलं आयुष्य घालवलं त्याच्यात राजकारणामध्ये, आणि तरीसुद्धा आपण एक परिपक्व राजकारणी, परिपक्व नेता म्हणून कसं वक्तव्य करायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, कुठे थांबायला पाहिजे, कुठला विषय मांडायला पाहिजे, हे त्यांना आता भान उरलेलं नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ह्याला कारण काय, त्यांची कन्या. कारण आपण म्हणतो ना साठी आणि नाठी, म्हणजे एकदा साठी पूर्ण झाली की माणूस काय बडबडतो काय बरळतो सांगता येत नाही. आणि तीच अवस्था आज शरदचंद्रजी पवार यांची झालेली आहे. त्यांनी 2019मध्ये ज्यावेळी ते आघाडी निर्माण केली, त्यापूर्वी अजितदादा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला लावली, त्याच्यावरून त्यांनी खुलासा केला नंतर देवेंद्र फडणवीस यांनी की हे सर्व चाल शरदचंद्रजी पवार यांची होती, हा निर्णय शरदचंद्रजी पवार यांचा होता. त्यावेळी त्यांनी मान्य केला आणि काय म्हणाले, मी गुगली टाकली. अरे पण ती गुगली टाकल्यानंतर तुम्ही आपल्या पुतण्यालाच तोंडावर आपटलं, पुतण्याचीच नाचक्की झाली, हे तुम्हाला माहीत नाही का? म्हणजे तुम्हाला नक्की देवेंद्र फडणवीस यांचा कमीपणा करायचा होता की पुतण्याचा कमीपणा करायचा होता? मग पुतण्याने जे केलं आज ते योग्य आहे, कारण तुम्ही जी गुगली टाकली त्याच्यामध्ये विकेट कोणाची गेली तर त्या पुतण्याची गेली, नाचक्की कोणाची झाली तर त्या पुतण्याची झाली. मित्रांनो, आपण काय करतोय, काय निर्णय घेतोय, काय विचार मांडतोय, काय वक्तव्य करतोय याचा भान उरलेलं नाही.
एका शेतकऱ्यांनी तर त्यांना प्रश्न विचारला की सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केल्यानंतर त्याच्याबद्दल एवढी गवगावा होते, एवढी चर्चा होते, पण एवढे शेतकरी जेवढे आत्महत्या करतात त्यावेळी चर्चा होत नाही, त्यावेळी एवढी गवगावा होत नाही. त्यावेळी शरदचंद्रजी पवार यांनी उत्तर द्यायला हवं होतं, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, माझ्या मुलीकडून ते शिकून घ्यावं, माझ्या मुलीकडून शिकून घ्यावं. 70-75 एकरमध्ये तिने शेती करून नुकसान झाल्यानंतर म्हणजे 0% उत्पादन झालं, काही झालं नाही, नुकसान झालं 0, आणि असं असूनसुद्धा तिने आत्महत्या नाही केली. बघा किती महान शेतकरी आहे आमची कन्या, तिच्याकडून शिकून घ्या. आणि 2009मध्ये तर तिने 10 एकरमध्ये 111 कोटी कमवलेत आणि ते पण वांग्याची शेती करून. म्हणजे बघा काय तिच्याकडे कर्तृत्व आहे, कुशल शेतकरी आहे. एका वर्षी तिने 119 कोटी कमवलेत आणि ह्या वर्षी ती लॉस झाली. म्हणजे असं होऊ शकते, असं ते म्हणू शकले असते त्या शेतकऱ्याला. सगळ्या टीप माझ्या मुलीकडून घ्या, माझ्या कन्येकडून घ्या, त्याच्याकडे काय गुपित आहेत, काय टिप्स आहेत, शेती कशी करायची. मित्रांनो, हे त्यांनी शरदचंद्रजी पवार यांनी त्या शेतकऱ्याला सांगायला पाहिजे होतं. म्हणजे आजपर्यंत शेतकरी आत्महत्या करतायत, ते आत्महत्या करायचे ते थांबतील, भरघोस उत्पन्नसुद्धा काढतील आणि कोट्यावधीश होतील. हे शरदचंद्रजी पवार यांनी सांगायला पाहिजे. काय वेळ आली बघा, शरदचंद्रजी पवार काय बोलतायत, कोणासमोर बोलतायत, कोणाला काय सांगतायत, त्याचं भानच उरलं नाही त्यांना. बारामतीमध्ये आपली मुलगी निवडून यावी यासाठी त्यांनी आपल्या घरामध्ये काय केलं आहे, वितुष्ट निर्माण केलं आहे. त्या अजितदादा पवार यांच्या भावांना फितवलं त्यांनी, त्यांच्या सख्या भावांना त्यांनी फितवलं. म्हणजे बघा इथपर्यंत त्यांची मजल गेली. अजितदादा पवार यांच्या सख्या भावंडांना फितवण्या इतपत मदत केली, त्यांची मजल गेली. मित्रांनो लक्षात घ्या नक्की काय घडते. जी व्यक्ती आपला कुटुंब सांभाळू शकत नाही ती देश काय सांभाळणार. आणि नरेंद्र मोदीजी म्हणालेत, हे जे वाक्य म्हणालेत की जी व्यक्ती आपलं कुटुंब सांभाळू शकत नाही तो देश काय सांभाळणार, तो महाराष्ट्र काय सांभाळणार. आणि चुकीचं नाही आहे मित्रांनो, कारण आपल्या कुटुंबाची शकलं पाडण्याचं काम ह्या शरदचंद्रजी पवार यांनीच केलं आणि ते सुद्धा आपल्या कन्येच्या लोभापोटी.
आणि ह्या कन्येला समजायला पाहिजे, ह्या वयामध्ये आपल्या वडिलांना आपण प्रचार दौरे करायला लावतोय, प्रचार सभा घ्यायला लावतोय आणि ते आता आजारी पडले ह्या वयामध्ये, म्हणजे किती दुःख देते ती आपल्या वडिलांना. आणि मी माझ्या वडिलांसाठी अमुक करीन, माझ्या वडिलांसाठी तमुक करीन, माझ्या वडिलांच्या मध्ये कोण आलं आडवा आलं तर त्याला तिडवा करीन. कशाला बोलाची कडे आणि बोलाचा भात. सुप्रिया सुळेंना मला एक प्रश्न करायचा आहे, तुम्हाला जर एवढं आपल्या पित्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे, स्नेह आहे, तर तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या ताकदीवरती ही निवडणूक लढवायला हवी होती. पण तुम्हालाही दोष देऊन उपयोग नाही, कारण तुम्हाला कधीही आत्मनिर्भर बनवलं नाही तुमच्या वडिलांनी. त्यांनी स्वतःवरती निर्भर ठेवलं, स्वतःच्या पंखाखाली ठेवलं. हाही दोष तुमच्या पित्याचाच आहे. त्यामुळे 100% मी तुम्हाला दोष देणार नाही. लक्षात येते का मित्रांनो, काय वेळ आली शरदचंद्रजी पवार यांच्यावरती. ते काय बोलतायत, काय वक्तव्य करतायत, काय बरळतायत, हेच त्यांचं त्यांना माहिती नाही आहे. आणि त्यामुळे आपण आपलं हास्य कधी करून घेतोय, आपलं हसं करून घेतोय. एवढ्या वर्षाच्या राजकारणाची आपण माती करतोय, आपल्या ह्या प्रवासाची माती करतोय, राजकीय आयुष्याची माती करतोय, हेही त्यांना कळेनासं झालंय. दमलेल्या बाबांची कहाणी तुला. कोणाला सांगतोय कहाणी? तर सुप्रिया सुळे यांना. बाबा कोण? तर शरदचंद्रजी पवार. आता कुठेतरी थांबायला हवं. माझी कळकळीची विनंती आहे शरदचंद्रजी पवार यांना की आता थांबा, निवृत्ती घ्या. श्रीकृष्णांनी पण सांगितलं, एका मर्यादेनंतर आपण निवृत्ती घ्यायला पाहिजे. एखादं कार्य आपण करत असताना त्या कार्यातून, अन्यथा समाजाची वाट लागते आणि स्वतःची वाताहत होते, असं श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. कृष्ण वंदे जगद्गुरू. आणि त्यामुळे त्यांनी एका मर्यादेनंतर निवृत्ती घेतली आणि ह्या जगातून ते गेलेत. ज्यावेळी त्यांच्या त्या अंगठ्यावरती तो बाण बसला त्यावेळेला ती त्यांनी वेळ साधून घेतली होती आणि त्यांनी निवृत्ती घेतली होती. ही साधी सरळ गोष्ट आहे, महाभारतातली गोष्ट. आता ज्यांना रामायणच माहिती नाही त्यांना महाभारतातली काय गोष्ट माहिती असणार. त्यामुळे शरदचंद्रजी पवार यांनाही दोष देण्यात अर्थ नाही, कारण रामाचं लग्न कधी झालं हे त्यांना माहिती नाही. सीतामाया बालविवाह नाही झाला, रामाचा बालविवाह नाही झाला, त्यांना माहिती नाही. तर त्यांना महाभारत सांगून काय उपयोग आहे. असो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.